कापडणेत आमरण उपोषण आंदोलकांनी पाचव्या दिवशी केलं मुंडन, पाण्यासाठीचा संघर्ष सुरूच, आंदोलनाला विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा. समायोजनाच्या मागणीसाठी विशेष शिक्षकांचं धुळ्यात क्युमाईन क्लबसमोर उपोषण सुरू, 86 विशेष शिक्षकांचा आंदोलनात सहभाग. समायोजनाच्या मागणीसाठी उपोषण करणारे विशेष शिक्षक बोगस, पंकज साळुंखे यांचा दावा, पालकमंत्रींसह शिक्षणाधिकाऱ्यांवरही केले आरोप. धुळ्यात रविवारी होणार माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनार, मुंबईतील कॅन्सर तज्ज्ञांचं मार्गदर्शन, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण मंडळाचं आयोजन. आणि मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांचं एकदिवसीय उपोषण, कार्यालय माहिती देत नसल्याचा आहे आरोप. धुळे तालुक्यातील कापडणे येथे शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीमार्फत गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे आणि या 5 दिवसात योग्य उत्तर किंवा योग्य न्याय ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित योजनेचे जलजीवन प्रशासन देत नसल्याकारणाने 20 ऑगस्ट रोजी उपोषणकर्त्यांनी मुंडन करीत संबंधित यंत्रणेचा जाहीर निषेध केला. कापडणे गावामध्ये 15 जुलैपासून कापडणे शुद्ध पाणीपुरवठा समिती यांच्यामार्फत वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला प्रशासन कुठल्याही प्रकारचा थारावारा न देत असल्याने 16 ऑगस्टपासून कापडणे गावात भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे, विशाल शिंदे यांनी आमरण उपोषणाचं शस्त्र उपसलं आहे. आंदोलनस्थळी ग्रामपंचायत व संबंधित महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व पंचायत समिती ग्रामीण पाणीपुरवठा विभाग यांच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन समाधानकारक कोणतंही उत्तर दिलं नसल्याकारणाने उपोषणकर्त्यांनी आंदोलनाच्या 5व्या दिवशी मुंडन केलं. घरातील एखादी जबाबदार व्यक्ती मेली तर तिसऱ्या दिवशी खांदे उतरविले जातात आणि 5व्या दिवशी सूतक काढण्यासाठी केस अर्पण केले जातात. त्याच पद्धतीने ग्रामपंचायत व प्रशासन ही गावाची जबाबदार संस्था आहे आणि ही जबाबदार संस्था जर आम्हा 5 आंदोलकांना जाणीवपूर्वक वेठीस धरत असून त्यांचा निषेध म्हणून आम्ही आज सामुदायिक मुंडन केलं आहे, असं उपोषणकर्त्यांनी सांगितलं. दरम्यान आंदोलनस्थळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे रणजितराजे भोसले, उबाठा शिवसेनेचे अतुल सोनवणे, सत्यशोधक डेमोक्रॅटिक पार्टीचे सिद्धार्थ जगदेव, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचे जनसंपर्क अधिकारी निलेश काटे, अनिल निकम, शशी वाघ इत्यादी मान्यवरांनी भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला आहे. जोपर्यंत योग्य मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण निरंतर चालू राहणार असं आंदोलकांमार्फत सांगण्यात आलं. एका आंदोलकाची प्रकृती खालावल्यानं त्याला पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आलं आहे.
शुद्ध पाणी मिळावं पिण्याचं म्हणून अनेक दिवसापासनं आंदोलन सुरू आहे. त्याच्यासाठी गावातील सर्व समाजातील तरुण मित्र एकत्र येऊन कापडणा शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या माध्यमातून प्रशासनाला निवेदन देऊन अनेक प्रकारचे गावात आंदोलन करून सुद्धा प्रशासनाला जाग आलेली नाही. प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. आजपर्यंत गावात अनेक पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्या, पण कुठलीच योजना पूर्ण झालेली नाही आणि गाव अजूनही तहानलेलंच आहे. गावाला शुद्ध पाणी पुरवठा होऊ शकत नाही म्हणून गावातील नागरिक हे जे गावातले जे प्रायव्हेट RO plant आहेत त्याच्यावरनं रोज 50,000 रुपये खर्च करून गावाला पाणी पित आहे गाव. असे अनेक आंदोलन करूनही गावात शुद्ध पाण्यापासून कापडणे गाव वंचित आहे. 8.88 कोटी रुपयाचे जलजीवन मिशनचं काम कापडण्यात मंजूर आहे आणि ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. त्या संदर्भात अनेक वेळा आंदोलन करूनही प्रशासन जागे होत नाही आहे, म्हणून आमच्या आंदोलनकर्त्यांना शेवटी आमरण उपोषणाला बसावं लागलं. आमचे विशाल शिंदे, भूषण ब्राह्मणे आणि ज्ञानेश्वर भांबरे हे तीन आंदोलनकर्ते आज पाचवा दिवस आहे उपोषणाला बसले आहेत. त्याच्यापैकी विशाल भाऊंची प्रकृती काल खालावली, तर त्यांना डॉक्टरांनी धुळ्याच्या सिव्हिलमध्ये ॲडमिट होण्यासाठी सांगितलं, रेफर केलेलं आहे, म्हणून ते आंदोलनकर्ते आज तिथं उपचार घेत आहेत आणि या आंदोलनकर्त्यांचीही प्रकृती खालावलेली आहे, तरी पण या प्रशासनाला जाग येत नाही आहे. इथे काही पदाधिकारी MGPचे येऊन गेले, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामसेवक मॅडम येऊन गेले. त्यांनी आंदोलनकर्त्यांना सांगितलं की उपोषण मागे घ्या, पण आंदोलनकर्त्यांची जी मागणी आहे त्याला ते उत्तर देऊ शकत नाही आहेत, म्हणून आंदोलनकर्ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत आणि आंदोलनकर्त्यांमध्ये पद्धतशीरपणे फूट पाडण्याचा कार्यक्रम काही लोक आखत आहेत, त्यांना आखू द्या. गाव सोबत आहे, सामान्य नागरिक आमच्या सोबत आहेत आणि या प्रशासनाला जाग यावी म्हणून याच्या पुढे अधिक तीव्रतेने आंदोलन केले जाणार आहेत. आज पाचवा दिवस, कोणीही आम्हाला समाधानकारक उत्तरे देऊ शकले नाहीत, म्हणून आज आंदोलनकर्ते भूषण ब्राह्मणे आणि ज्ञानेश्वर भाऊ यांनी प्रशासनाचा निषेध म्हणून आज येथे आंदोलनस्थळी मुंडन केलेलं आहे आणि आम्ही सर्वजण कापडणे ग्रामस्थ प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
गावातील कापडणे गावाचा मुख्य प्रश्न असलेला शुद्ध पाण्याच्या प्रश्नासाठी गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी उपोषण, आमरण उपोषणासाठी बसलेले आमचे तिघ तरुण बांधव भूषण भाऊ, विशाल भाऊ आणि ज्ञानेश्वर भाऊ हे तिघ जण 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहेत व आज 5वा दिवस असून सुद्धा प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर देऊन समाधानकारक उत्तर न देत असल्यामुळे आमची सर्व मंडळी उपोषणावर ठाम आहेत व त्यापैकी आता तिघा जणांची प्रकृती खालावत आहे. विशाल भाऊची प्रकृती तर नाजूक. या सर्व गोष्टींना गांभीर्य घेण्यासाठी प्रशासनातील अधिकारी फक्त लेखी आश्वासन देऊन पूर्णपणे समाधानकारक भूमिका मांडत नसल्यामुळे उपोषण करते व सर्व ग्रामस्थ या मागण्यांवर जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांच्या उपोषणावर ठाम आहे. आज उपोषणाचा 5वा दिवस असून या ग्रामपंचायत व या MGP प्रशासनाचा निषेध म्हणून मुंडन करून त्यांनी या प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. त्यासाठी आम्ही सर्व आंदोलनकर्त्यांच्या बरोबर सर्व ग्रामस्थ मंडळी त्यांच्या सोबत आहोत. गेल्या 5वा दिवस असून त्यांनी फक्त पाण्यावर हे तिघं बंधू सगळे आपला दिवस काढत आहे. तरी प्रशासनाने लवकर तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन याच्यात समाधानकारक तोडगा काढून लेखी सर्व आश्वासन देऊन तात्काळ या सर्व चौकशा पूर्ण कराव्यात व या उपोषण करण्याच्या मागणीला न्याय द्यावा अशी मी भूमिका मांडतो.
नमस्कार, माझं नाव भूषण ब्राह्मणे. आम्ही कापडणे शुद्ध पाणी पुरवठा समितीतील 3 आंदोलक गेल्या 16 जुलैपासून आमरण उपोषणासाठी कापडणे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बसलेलो आहोत. आज आमच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे.
या पाचव्या दिवशी जसं घरातला एखादी कर्ता व्यक्ती गेला, कर्ता व्यक्ती गेल्यानंतर 3 दिवसानंतर खांदे उतरवले जातात आणि 5 दिवसानंतर सुतक काढलं जातं. त्या पद्धतीने आमच्या कापडणे गावातील ग्रामपंचायत ही आमच्या उत्तरांना वेळोवेळी योग्य उत्तर, प्रश्नांना योग्य उत्तर देऊ शकली नाही, म्हणून आमचा कर्ता व्यक्तीच अस्तित्व नाही, म्हणून आज आम्ही मुंडन करून सदर ग्रामपंचायतीचा आणि ज्या संबंधित विभागाचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. सोबत प्रशासन आमच्यापर्यंत येऊन देखील योग्य पद्धतीचे कागद, योग्य पद्धतीचा न्याय किंवा योग्य पद्धतीचे उत्तर जर आम्हाला मिळत नसतील ते हे आमरण उपोषण आम्ही निरंतर चालू ठेवू. आम्ही 3 आंदोलक या उपोषणासाठी बसलेलो होतो. त्याच्यात माझे सहकारी ज्ञानेश्वर भामरे आणि विशाल शिंदे जे काल अचानक त्यांची प्रकृती खालावल्या कारणाने त्यांना पुढील उपचारासाठी आम्ही वर्ग केलेला आहे. पण आम्ही 2 आंदोलक इथे बसून आणि आमच्या मागची जी जनता आहे, आमचे जे पाठबळ आहे ते आमच्या सोबत आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन जोपर्यंत योग्य उत्तर मिळत नाही तोपर्यंत निरंतर चालू राहील, एवढी मी प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि याच्या माध्यमातून ही पण विनंती करू इच्छितो की जर आमच्या मरणाची वाट प्रशासन सरकार जर पाहत असेल तर मी त्यांचं या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर अभिनंदन करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. समावेशित शिक्षण अंतर्गत विशेष शिक्षकांची समायोजन प्रक्रिया तातडीने राबवून आदेश पारित होण्याच्या मागणीसाठी 86 विशेष शिक्षकांनी धुळ्यात क्युमाईन क्लबसमोर 20 ऑगस्टपासून उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. या संदर्भात आंदोलकांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया जाहीर केली असून संबंधित आदेश जारी होऊनही प्रत्यक्ष अंमलबजावणी दप्तर दिरंगाईमुळे रखडली आहे. त्यामुळे विशेष शिक्षकांवर मोठा अन्याय होत असून आमच्या सेवा ज्येष्ठतेचा व हक्कांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात वारंवार निवेदनं दिल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं 15 ऑगस्टपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मागणीबाबत आश्वासन मिळाल्याने उपोषण स्थगित केलं होतं. परंतु अद्यापही पात्र 86 विशेष शिक्षकांची यादी नियमानुसार 1 ऑगस्ट रोजी लागूनही योग्य ती कार्यवाही प्रशासनामार्फत झालेली नाही. त्यामुळे समायोजन प्रक्रिया सेवा ज्येष्ठता व नियमानुसार तातडीनं पूर्ण करून आमचा हक्काचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी उपोषणकर्त्या 86 विशेष शिक्षकांनी केली आहे.
दिलीप निकम, विशेष शिक्षक 8 ऑक्टोबर 2024च्या आदेशान्वये, शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहे. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे 86 क्लस्टर आहेत, केंद्रशाळा आहेत, त्या प्रत्येक केंद्रशाळेला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शिक्षक आहेत त्यांची यादी देखील लागलेली 86 शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी, त्या यादीनुसारच समायोजन झाले पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन चालू केलेले आहे. हे 3 दिवस साखळी उपोषण असेल, त्यानंतर बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा या ठिकाणी घेतला जाईल. विनंती एकच आहे आपल्या माध्यमातून की जी 86 शिक्षकांची यादी लावलेली आहे त्या यादीनुसारच काम झालं पाहिजे आणि समायोजनाचे आदेश निर्गमित झाले पाहिजे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात क्युमाईन क्लब समोर समायोजनाच्या मागणीसाठी उपोषण आंदोलनाला बसलेले 86 विशेष शिक्षक हे बोगस असल्याचा दावा करीत त्यांच्या सखोल चौकशीची मागणी RPI Athawale गटाच्या मराठा तथा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी केली आहे. 86 पैकी एकही विशेष शिक्षक नाही. त्यांच्याकडून प्रत्येकी 5 लाख रुपये समायोजनाच्या नावाने संदीप निकम नामक व्यक्ती गोळा करीत आहे. समायोजनाच्या या भ्रष्ट साखळीची सूत्रे प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांच्या हाती असून यात अनेकांचा वाटा असणार आहे. यात धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनीही हस्तक्षेप चालविला आहे. या बोगस शिक्षकांसंदर्भात सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात कोर्टाच्या आदेशाला न जुमानता मनमानी पद्धतीनं निर्णय घेतला आहे. त्यामुळे अगोदर या 86 बोगस शिक्षकांची सखोल चौकशी करून प्रशासनाने सत्य जनतेसमोर आणावं असं आवाहनही पंकज साळुंके यांनी केलं आहे.
तुम्हाला या फायलीमधून जर काय पैसा पाहिजे असेल तर मला सांगा, मी परत बोलतो, परंतु याच्याकडं तुम्ही लक्ष देऊ नका. शिवाय या माध्यमातून अजीज शेख यांना देखील माझी एक चेतावणी आहे. अजीज जी, मी काल तुमचं ऑन कॅमेरा तुमच्यासोबत जी काय बैठक माझी सगळी झालेली आहे त्याचे व्हिडिओ फुटेजेस देखील माझ्याकडे आहे. जर तुम्ही यांचं कोणाचं समायोजन केलं असाल तर मग मला पुढे भविष्यात तुमचे शेवटचे जे 10 महिने आहेत अखेरचे, की तुम्ही जे 10 महिने अखेरचे इथे तुम्ही रिटायर होणार आहात, 10 महिन्यानंतर तुम्हाला पेन्शन पण मिळणार नाही. तुमचे इतरत्र सगळे काळेगोळे धंदे जे आजपर्यंत असतील नसतील ते सुद्धा सगळे बाहेर निघतील. शिवाय मी आज असं ऐकलं की आज काही लोक विशेष शिक्षक हे आंदोलनाला बसलेले आहेत जेल रोड येथे, तर या विशेष शिक्षकांचं लिडिंग माननीय संदीप दादा निकम हे करत आहेत. त्यांनी कदाचित तुमच्याकडे बाईटही दिल्या असतील, अंदाज आहे माझा, कारण की आज सगळ्या याच्यामध्ये तेच व्यक्तिमत्व आहे, कारण की सगळ्यांचं मेन कलेक्शन करणारा हाच संदीप निकम मेन. संदीप दादा निकम जर मी तोंड उघडलं तर मग नागपूरपासून तर इथपर्यंतची सगळ्या कवचकुंडला मी बाहेर काढेल. त्याच्यामुळे संदीप निकम या व्यक्तीने सुद्धा शांत बसावं.
बंगल्याचं बांधकाम कुठं चालू आहे, किती कोटीचा बंगला बांधला चालू आहे, साधा शिक्षक माणूस आहे, मला तोंड उघडायला मजबूर करू नका भाऊ कोणीच. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं सांगतो जबाबदारीने, आंदोलनाला जे बसलेले आहेत या सगळ्यांची, हे सगळे पहिले तर म्हणतो या सगळ्यांची चौकशी करायला पाहिजे, हे खरे आहेत किंवा खोटे आहेत. पहिले यांची चौकशी करा, जे आंदोलनाला बसलेले आहेत आज यांची चौकशी करा. याच्यापैकी 99% जर नाही खोटे सापडले तर मी माझ्या वडिलांचं नाव लावणार नाही, दिलीपराव साळुंखे. आणि जर यातले जर सगळेच्या सगळे जर खोटे आढळले तर मग याद राखा, या पंकज साळुंखेशी गाठ आहे. हा विषय माझ्यासाठी तोडपाणीचा विषय नाही आहे, सेटलमेंटचा विषय नाही आहे. भावंडांनो, मंत्री महोदयांनो, उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला सुद्धा माझं तुम्हाला याच्यातून सांगणं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळ धुळेतर्फे रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत अग्रवाल विश्राम भवन, नदी किनारी, धुळे येथे माता माधवी मेगा कॅन्सर सेमिनार आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी साक्री रोड, धुळे येथील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. या सेमिनारमध्ये मुंबई येथील जसलोक हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ doctor Ritu Jain, doctor Sunil Chopde, doctor Gaurav Lalwani, doctor Praveen Agarwal, doctor Shilpa Agarwal आणि डॉक्टर आशिष जैन यांचं अमूल्य असं मार्गदर्शन लाभणार आहे. या सेमिनारमध्ये प्रामुख्याने महिलांच्या विविध कॅन्सर संबंधित घ्यावयाची काळजी आणि उपाय यावर मार्गदर्शन केलं जाईल. तसेच तोंडाचे कॅन्सर व सर्व्हायकल कॅन्सरच्या व्हॅक्सिनबाबत माहिती दिली जाईल. तसेच रक्ताशी संबंधित कॅन्सरची घ्यावयाची काळजी यावर देखील मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर डॉक्टरांशी संबंधित रोगांविषयी प्रश्नमंजुषा आणि चर्चा करण्यात येणार आहे. सेमिनार पश्चात मंडळाकडून अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. धुळ्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळ धुळे यांचे अध्यक्ष, सचिव आणि विश्वस्त मंडळ यांच्याकडून करण्यात आलं आहे. यावेळी पत्रकार परिषदेत अभिषेक अनिल अग्रवाल, गिरीश जुगल, किशोर अग्रवाल, निलेश राधेश्याम गिंदोडिया, सुबोध नारायण अग्रवाल, कौशिक नरेश अग्रवाल, पवन सुभाष अग्रवाल, पवन दीपक अग्रवाल, स्वप्नेश मोदी, महेश अग्रवाल, निकुंज अग्रवाल आदी उपस्थित होते.
नमस्कार. अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहायक मंडल की ओर से माता माधवी कैंसर कैंप का आयोजन किया गया है। दिनांक 24 अगस्त रविवार के दिन अग्रवाल विश्राम भवन शाम 4 बजे से, जिसमें आने वाले हैं doctor Ritu Jain, doctor Sunil Chopde, doctor Gaurav Lalwani, doctor Praveen Agarwal और डॉक्टर शिल्पा अग्रवाल। मेरी सभी धुलियावासियों से निवेदन है कि इस सेमिनार में आप आए और हम कैंसर से कैसे बच सकते हैं और हम कैंसर से कैसे लड़ सकते हैं, जो वैक्सीन अभी नहीं आई है सर्वाइकल कैंसर के लिए, उसके बारे में भी जानकारी मिलेगी। आप सभी धुलिया वालों से निवेदन है कि अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहायक मंडल की ओर से बहुत बड़ा उपक्रम लिया गया है, सभी ज़्यादा से ज़्यादा संख्या में आए। 24 अगस्त शाम 4 बजे अग्रवाल विश्राम भवन, नदी किनारे धुलिया। साथ ही में इस कैंप का सुबह 8 बजे से लेकर दोपहर 2 बजे तक, जो 24 तारीख को जो पेशेंट अभी कैंसर में हैं, जो कैंसर से लड़ रहे हैं, उनके लिए चेकअप रखा है फ्री ऑफ कॉस्ट। जो चेकअप अपनी 25 से 30 लोगों की मर्यादा रखी है और उन लोगों के लिए फ्री ऑफ कॉस्ट चेकअप है जो ये बॉम्बे के डॉक्टर्स करने वाले हैं। सेमिनार में अवश्य सारे धुलेकर पधारे।
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्त धुळे कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. याबाबत निकम यांनी माहिती देताना सांगितलं की नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत नंदुरबार रोजगार हमी योजना व नवापूर प्रादेशिक येथील तत्कालीन वनक्षेत्रपाल व विद्यमान वनक्षेत्रपाल यांनी केंद्रीय माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत भांगडा नियत क्षेत्रात 1500 हेक्टर अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केलेत. मात्र या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून बोगस प्रमाणके व बिले तयार करून पैशाचा अपहार करण्यात आला आहे. ती खरी माहिती मागितली असता वनक्षेत्रपाल यांनी दिशाभूल करणारी माहिती देऊन आणि उडवाउडवीची पत्रे देऊन निकम यांची दिशाभूल केली. बोगस बिलांचं संपूर्ण रेकॉर्ड वनविभागाच्या कार्यालयातून गायब करण्यात आल्याचं समजलं आहे. तसेच नवापूर वनविभागामध्ये माती बांध, दगडी बांध, रोपवनाची कामे ही बऱ्याच ठिकाणी झालीच नाही, तरी त्या कामांची बोगस प्रमाणके, बिले तयार करून भ्रष्टाचार करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराची मी माहिती मागितली असता ती माहिती वनक्षेत्रपाल यांचा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून देण्यास तयार नाहीत. वारंवार निकम हे उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्याकडे गेल्या एक वर्षांपासून पाठपुरावा करीत आहेत. तसेच उपवनसंरक्षक अधिकारी हे जबाबदार अधिकारी असताना या अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड तपासलंच नाही व माहिती देण्याचे आदेश पण केलेत, पण माहिती दिली नाही. उलट मला राज्य माहिती अधिकाऱ्याकडे द्वितीय अपील दाखल करा असं जाणून बुजून उत्तरे दिली. या भ्रष्टाचाराच्या विरोधात निकम यांनी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण उपवनसंरक्षक अधिकारी नंदुरबार कार्यालय येथे केलं असता आजपर्यंत वनसंरक्षक अधिकारी यांनी कोणतीच कारवाई केली नाही. म्हणून कृष्णा निकम यांनी धुळ्यात मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्त यांच्या कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. आता मुख्य वनसंरक्षक अधिकारी हे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागून आहे. तसेच कायदेशीर न्याय न मिळाल्यास निकम हे वनविभाग नागपूर यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत.
मी कृष्णा विजलाल निकम. मी आज मुख्य वनसंरक्षक धुळे येथे उपोषणाला बसलो आहे. नवापूर आणि नंदुरबार वन परिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे मी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता अद्याप त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. माहिती अधिकार कायदा 2005 अन्वये प्रथम अपील दाखल केले असता प्रथम अपील अधिकारी यांनी 15 दिवसात माहिती देण्याचे आदेश केलेले होते, तरीसुद्धा यांनी माहिती दिलेली नाही. तसेच त्या संदर्भात मी वारंवार वरिष्ठांकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि माहिती चकरा मारत आहे, तरी अद्याप माहिती मिळालेली नाही. तरी संदर्भीय विषयांन्वये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करावी आणि माहिती देण्याचे आदेश करावे. तसेच रेकॉर्ड गहाळ केल्याप्रकरणी त्याचीसुद्धा चौकशी करण्यात यावी आणि भांगडा आणि सोनपाडा न्याय क्षेत्रात जे बोगस कामे झालेले आहेत त्याची 100% चौकशी करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.